मित्रांनो, समोरून भरधाव ट्रेन येत असते आणि त्याच ट्रेनसमोर एक कुत्रा त्याच ट्रॅकवर बसलेला असतो. पुढे ही रेल्वे त्याला धडकणार. इतक्यात पुढे काय होतं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय हा कुत्रा रेल्वे ट्रॅकवर बसलेला असतो आणि नेमकं त्याच ट्रॅकवरून रेल्वे सुसाट धावत त्याच्या दिशेने येत असते. ही रेल्वे त्या कुत्र्याच्या दिशेने धावत येत असताना शेजारी असणाऱ्या व्यक्तीने ते पाहिले की कुत्र्याच्या जीवाला धोका आहे. त्याला समजले व तो सुरुवातीला ओरडून त्या कुत्र्याला हटवण्याचा तिथून प्रयत्न करतोय. मात्र कुत्रा काही हटत नाही. मग तो आपल्या जीवाची पर्वा न करता रेल्वेच्या पुढे पुढे धावतो, कारण त्या निष्पाप मुक्या प्राण्याला त्याला वाचवायचं होतं. रेल्वे पाठीमागे आणि हा व्यक्ती त्या रेल्वे पुढे. असा हा थरार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. असा हा थरार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. हा व्यक्ती आपल्या जीवाची पर्वा न करता त्या कुत्र्याला वाचवण्यासाठी पळत सुटतो आणि अगदी काही क्षण रेल्वे त्याच्या अंगावरून जाणार असं वाटत असतानाच मात्र त्याने त्या कुत्र्याला पकडलेलं आहे आणि बाहेर खेचलेलं आहे आणि त्या कुत्र्याला सुरक्षितरित्या बचावलेलं आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीनं आपल्या जीवाची पर्वा न करता त्या मुक्या प्राण्यासाठी तो त्याच्या मदतीला धावला. त्या व्यक्तीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.